भारतासह जगभरात गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. 7 सप्टेंबर म्हणजे आज गणेश चतुर्थी आहे. या दिवशी भव्य मंडपात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. त्याचबरोबर गणेश मंदिरामध्ये भाविकांची वर्दळ देखील पाहायला मिळते. नुकताच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये एक माणूस आणि कुत्रा श्री गणेशाला नमस्कार करताना आपल्याला पाहायला मिळते. या निमित्तानं कुत्रा ज्या पद्धतीने गणपती बाप्पावर आपली श्रद्धा दाखवत आहे, हे पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. हा गुलजार साहेब या एक्स अकाउंटवरून व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. निळ्या रंगाची सफारी घातलेला एक व्यक्ती भगवान गजानन मंदिराबाहेर हात जोडून प्रार्थना करत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्या शेजारीच कुत्राही लंबोदरला नमस्कार करून आपली श्रद्धा दाखवत आहे. कुत्रा आणि त्या व्यक्तीकडे पाहून असे दिसते की दोघेही या मंदिरात अनेकदा येत असावेत. किंबहुना कुत्र्याचे चांगले वागणे पाहून असे वाटते की तो दररोज या मंदिरात येऊन विनायकासमोर डोके टेकवत असेल. येथे एक अपंग व्यक्ती पूर्ण झोकून देऊन गणेश मूर्ती बनवण्यात व्यस्त आहे. त्याचे समर्पण पाहून लोक त्या व्यक्तीचे खूप कौतुक देखील करत आहेत. असा हा गणेश चतुर्थी दिवशी viral झालेला व्हिडिओ लोकांना खूपच भावूक करणारा असा आहे आणि त्यांना आवडलेला देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि श्री गणपती बाप्पा मोरया एक कमेंट्स नक्की लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.